हिंदू हृदय सम्राट, वीर शिरोमणी, धर्मवीर, स्वातंत्र्य सेनानी राजे महाराणा प्रताप, राजेश्री छत्रपती शाहू महाराज या व अशासारख्या अन्य आद्य क्रांतिकारी नेत्यांना मानाचा मुजरा करून, आई जगदंबेला वंदन करून, आई तुळजा भवानीला वंदन करून, खंडेश्वरी मातेला वंदन करून आणि जेजुरीचा खंडोबाराय याला पिवळा धमुक असा भंडारा उधळून मी या ठिकाणी माझ्या शब्दांना सुरुवात करते. भावांनो, मेंढरांच्या कळपामोर उभं राहून लांडग सुधीक गुरगुरत, मेंढरांच्या कळपामोर उभं राहून लांडग सुधीक गुरगुरत, परंतु लांडग्यांच्या घोळक्या मोर एकटं उभं राहून डरकाळी फोडायला त्याला वाघाचं काळीज लागतं, त्याला वाघाचं काळीज लागतं. आणि हे वाघाचं काळीज दुसरं तिसरं कुणाचं नसून राजे महाराणा प्रताप यांचं होतं. आणि म्हणूनच वाघासारखं काळीज आणि राजासारखं मन असलेल्या या राजास प्रथमतः मी नतमस्तक होते. कार्य ऐसे अहिल्या मातेचे, नाही तुझ्या ते जमायचे, नाव तयाचे घेता घेता मस्तकामुचे नमायचे, नाव तयाचे घेता घेता मस्तकामुचे नमायचे. अहिल्या माता तुम्ही होतात म्हणून शाबूत होती शिवधर्माची नाळ, तुम्ही होतात ना म्हणून शाबूत होती शिवधर्माची नाळ. पुन्हा एकदा पाहायचाय बहुजनांचा तो सुवर्ण काळ, पुन्हा एकदा पाहायचाय बहुजनांचा तो सुवर्ण काळ. अहो अहिल्या अहिल्या तीनच अक्षर आहेत फक्त अहिल्याची, पण पहिल्या अक्षरामध्ये रामायण, दुसऱ्या अक्षरामध्ये महाभारत, तिसऱ्या अक्षरामध्ये शिवभारत असे एक प्रभावशाली भारत घडविण्याचं सामर्थ्य साचलं होतं अहिल्या या तीन अक्षरी नावात. अहिल्यामधला अ म्हणजे जिच्या डोळ्यात ज्वालामुखीसारखा अंगार भरला होता ना, अशी ती राजयोगिनी. अहिल्यामधला ही म्हणजे हिम्मतवाली अशी ती राजमर्दिनी. अहिल्यामधला अर्धा ल, अर्धा ल म्हणजे अर्ध्याच लढतीतून रघुनाथराव सारख्या सैन्याला पाच हजार सैन्यानिशी, रघुनाथराव सारख्या सरदाराला पाच हजार सैन्यानिशी पळवून लावणारी ती रणरागिणी. आणि अहिल्यामधला या म्हणजे या पृथ्वीची विश्वमाता, या पृथ्वीची लोकमाता, लोकोत्तर लोककल्याणकारी राजमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकर. अशा या रणरागीस तुमच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि या देशातल्या तमाम एकशे एकवीस कोटीहून अधिक रयतेच्या वतीनं ह्यो ह्यो मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. म्हणूनच ब्रिटिश गॅझेटमध्ये Ahilya the greatest In eighteenth century of India अशी नोंद केलेली आढळते, असे वर्णन केलेले आढळते. राणी एक धर्मपरायण स्त्री होती. माझ्या माता भगिनींना मला सांगायचंय की अहिल्या मातेच्या जीवनात संकटाची मालिकाच होती. बघा, आपण एक संकट आलं तरी डगमगून जातो. अहिल्या मातेच्या जीवनामध्ये तिचे पती, सासरा, मुलगा, मुलगी, सासू, सासवा, जावई अशी एक नाही तर आपल्या घराण्यातले नागप्रेष्टांच्या संबंधातले तब्बल अठ्ठावीस मृत्यू राणीनं तिच्या उघड्या डोळ्यांनी बघितले. परंतु जगण्यासाठी मानसिक शांती, जगण्यासाठी मानसिक धैर्य तिला तिच्या ठिकाणी असलेल्या धर्माचरणात सापडले, धर्मपरायणतेमध्ये सापडले. अहिल्या मातेची धर्मपरायणता पूर्वेस कटक प्रांतात जगन्नाथ पर्यंत, पश्चिमेला गुजरात प्रांतात द्वारकेपर्यंत, दक्षिणेला कन्याकुमारी जवळ रामेश्वर पर्यंत आणि उत्तरेस हिमालय पर्वतात बद्री केदार पर्यंत पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. तिनं कधी सुद्धा धार्मिक दुजाभाव केला नाही. महाराणा प्रतापांनी धार्मिक दुजाभाव केला नाही. महाराणा प्रतापांबद्दल बोलताना असं म्हणावंसं वाटतं की देशासाठी खेळली ज्यांनी रक्ताची होळी, तेजस्वी भाग्य तिलक हे आमच्या मातीच्या भाळी, हा पुत्र मातीचा शूर बलिदानी, नतमस्तक जनाम्ही सदा अभिमानी, सदा अभिमानी. शेवटी जाता जाता माझ्या पिवळ्या वाघांना माझं सांगणं आहे की घोषणा या ठिकाणी झालीच पाहिजे. जयंती उत्सवाचा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी खूपच देखणा साजरा होतोय. तेव्हा जेव्हा जागा होतो महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, तेव्हा होते एकच झंकार आणि निघते एकच ललकार की जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. जागे व्हा माझ्या शूरवीर मर्द मावळ्यांनो आणि मिटून टाका सर्व नाश करा या माणुसकीच्या शत्रूंचा आज. उपसून ती तळपती यशवंती तलवार आणि मग बोला येळकोट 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 येळकोट. अजून जोरात आवाज आला पाहिजे. आज बाबांना तुमच्या आवाजानं गवताच्या पात्यांचे भाले झाले पाहिजेत, तुमच्या आवाजानं नारळाच्या झवळ्यांच्या तलवारी झाल्या पाहिजेत. आज तुमच्या आवाजानं चिमण्यांना सुद्धा घारगरुडांचे पंख फुटले पाहिजेत. आज तुमच्या आवाजानं खंडाच्या काळ्या मातीतून पिवळा भंडारा उडला पाहिजे. आणि आज तुमच्या आवाजानं राजमाता अहिल्याच्या चौंडीला इथून राजवाड्याला जाग आली पाहिजे. वाघासारखी डरकाळी फोडा, सिंहासारखी सिंहगर्जना करा आणि मग बोला येळकोट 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 येळकोट. दुःख जपुणी इतरा जपणे, निर्मोही राहणे सर्व काळ, अशा त्या पुण्यश्लोक अहिल्या देवी कवडसा दावी सूर्यासम, कवडसा दावी सूर्यासम.
जन्माला येऊन जीवनात माणसे होतात मोठी मोठी. राजमाते प्रती आणि महाराणा प्रताप यांच्या विचारांप्रती माझे प्रणाम कोटी कोटी, माझे प्रणाम कोटी कोटी. राजमाता मरावे परी कीर्ती रूपे उरावे, तुम्ही आज पुन्हा जन्मास यावे आणि हे पाहण्याचे भाग्य आम्हा सगळ्यास लाभावे, हे पाहण्याचे भाग्य आम्हा सगळ्यास लाभावे. आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल, राजमातेचे अगदी अल्पशा विचार तुमच्या समोर मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकांचे, आयोजकांचे, व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांचे आणि आपल्या खांडजगावच्या सगळ्या नागरिकांच्या ऋणातच राहणं पसंत करते. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.